असा भाग निर्माण झाला आणि खऱ्या अर्थाने या देशाच्या विकासाला सुरुवात झाली. आणि ती आठवण करत आज हा एकशे बहात्तरवा वाढदिवस आपण साजरा करतो. याकरता आमचे रेल्वेसी प्रवासी संघटनेचे श्री आमचे शिवसेनेचे विभाग प्रमुख किरण नागती, सर्व मंडळी, किरण असेल, या सर्व मंडळींनी हा वाढदिवस साजरा करायचा देशमुख आणि या सगळ्यांनी मनात आणलं आणि खास करून हा वाढदिवस या ठिकाणी चांगल्या पद्धतीने साजरा केला. आज आपण आठवण आपल्या सर्व रेल्वे कर्मचाऱ्यांचं खास करून आपण कौतुक करू. आपले स्टेशन मास्तर खूप चांगल्या पद्धतीने काम करतात. अर्थात अडचणी असणारच, लाखो प्रवासी दिवसाला आपल्या स्टेशनवरनं किती प्रवासी आहेत? सात लाख प्रवासी आज या स्टेशनवरनं प्रवास करतायत दिवसाला. त्यामुळे त्यांचं नियोजन, गर्दी वाढलेली आहे, त्यामुळे शेवटी ही सुद्धा माणसं आहेत, परंतु प्रामाणिकपणे ते सुद्धा प्रयत्न करत असतात. नवीन स्टेशन ज्यावेळी ठाणे आणि मुलुंडच्या दरम्यान तेही कामाला गती, कोर्टामध्ये काही केसेस आहेत त्याही कामाला आपण गती दिलेली आहे. पायाभूत सुविधा आज आपण पूर्ण केलेल्या आहेत. काही दिवसातच खऱ्या अर्थाने स्टेशनचं काम सुरू होईल.
आजचा दिवस खऱ्या अर्थाने या रेल्वेकरता काम करणाऱ्या सर्व कामगार वर्ग असेल, मग अगदी आपण ज्यांना आपण जे म्हणतो की आपलं माल वाहतूक करतात किंवा आपल्याला हमाल आपण म्हणतो, पण खऱ्या अर्थाने ते
सोळा एप्रिल अठराशे त्रेपन्न या दिवशी आशिया खंडातील पहिली प्रवासी वाहतूक रेल्वे ठाणे ते बोरीबंदर असा हा प्रवास सुरू झाला. चारशे प्रवासी क्षमता असलेली ही रेल्वे दहा हजार कामगारांच्या मेहनतीने हा लोहमार्ग तयार झाला आणि खऱ्या अर्थाने या आशिया खंडामध्ये रेल्वेचा प्रवास सुरू झाला. आणि आज आम्हाला अभिमान वाटतो की जी वाहतूक सुरू झाली, जी प्रवासी वाहतूक सुरू झाली ती आमच्या ठाण्यापासून सुरुवात झाली आणि त्याचा हा एकशे बहात्तर वर्ष पूर्ण होत आहे. म्हणून ज्या पद्धतीने आपण आपला वाढदिवस साजरा करतो त्याच पद्धतीने हा वाढदिवस या ठिकाणी आम्ही साजरा केलेला आहे.
सर, येणाऱ्या काळात ठाणा स्टेशन कशा पद्धतीने ही रूपरचना असेल?
रेल्वेचा विकास हा फार महत्वाचा आहे. दिवसेंदिवस प्रवासी संख्या पाच ते सहा लाख प्रवासी दिवसाला या स्टेशनवरनं प्रवास करतात. खूप मोठा लोड या ठाण्यावर आहे. नवीन स्टेशनचं काम सुरू आहे, त्याला पूरक जी व्यवस्था आहे ते काम जवळजवळ पूर्णत्वाच्या मार्गावर आहे. काही कोर्ट कचेऱ्या, काही जागेच्या काही प्रश्न कोर्टात प्रलंबित आहेत, त्यामुळे मूळ स्टेशनाचं काम अद्याप सुरू झालेलं नाहीये. पण आजूबाजूचा इन्फ्रा पूर्ण झालेलं आहे. लवकरात त्या स्टेशनाला मूळ स्टेशन जे आहे त्या कामाला सुरुवात होईल. त्यामुळे या या स्टेशनवरचा लोड कमी होणार आहे. सरकते जिने असतील, नवीन नवीन सुविधा असतील त्या देण्याचा आम्ही प्रामाणिकपणे प्रयत्न करतोय. रेल्वे मंत्री अश्विनी वैष्णव खूप चांगल्या पद्धतीने काम करतायत. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब असतील, आमचे लोकसभेचे गटनेते श्रीकांत शिंदे साहेब असतील, सातत्याने रेल्वेच्या प्रश्नांवरती आम्ही लक्ष ठेवून आहोत. त्या पूर्ण करण्याच्या दृष्टीने आम्ही प्रामाणिकपणे प्रयत्न करत असतो.
गर्दीचं शहर म्हणून या ठिकाणी ओळखलं जातं, मोठे अपघातही होत आहेत. या अपघातांवर कुठेतरी नियंत्रण ठेवण्यासाठी उपाययोजना काय असणार?
ज्या ठिकाणी विविध सुविधा असतात त्या शहरामध्ये जास्त गर्दी होते किंवा जास्त लोक राहायला येतात, लोक राहण्याकरता प्राधान्य देतात. आम्हाला एका दृष्टीने आम्ही अभिमान आहे की आमच्या ठाणे शहराला राहण्याकरता लोकांचं खूप मोठं प्राधान्य आहे. याचाच अर्थ या ठाणे शहरामध्ये सुखसुविधा देण्यासाठी आम्ही पात्र ठरलेलो आहोत. स्टेशनवरचा लोड कमी करण्याच्या दृष्टीने आम्ही नवीन स्टेशन या ठिकाणी काही दिवसातच पूर्णत्वास येईल. विविध सुविधा असतील, अगदी ऑटोमॅटिक जिने वगैरे असतील, हे सुद्धा सुरू झालेले आहेत आणि आणखी चांगल्या पद्धतीच्या सुविधा देण्याचा आम्ही प्रामाणिकपणे प्रयत्न करतोय.
सर, एकीकडे एकशे बहात्तरावा वाढदिवस साजरा करतोय, परंतु यात रेल्वे आरक्षण करण्याची जे वर्तक या ठिकाणी एक अ, केंद्र सुरू केलं आहे.
आरक्षण केंद्र आहे.
गेले पंधरा दिवस झाले ते केंद्र बंद आहे का?
आरक्षण चा जो केंद्राचा जो विषय आहे तो त्यांचा सर्व्हर त्या ठिकाणी डाऊन होतोय. मध्यंतरीच्या काळामध्ये ते त्या ठिकाणी रिस्पॉन्स नाहीये की लोक फार कमी जातात बुकिंग करता, या कारणास्तव तो बंद करण्याचा प्रयत्न करत होते, परंतु ते मी बंद होऊन दिलेले नाहीये आणि ते आरक्षण केंद्र काही दिवसातच जो सर्व्हरचा जो प्रॉब्लेम आहे, नेटचा आणि या सगळ्या गोष्टीचा प्रॉब्लेम आहे, तो सॉल्व्ह करण्याच्या दृष्टीने काम सुरू आहे आणि लवकरच ते काही पंधरा दिवस चालतं आणि पुन्हा काहीतरी एखाद दोन दिवस बंद पडतं. आता गेले पाच सहा दिवस ते बंद आहे. त्या दृष्टीने मी डीआरएमशी बोललेलो आहे, लवकरच ते सुरू होईल.
तर आरक्षणासाठी अजूनही काही केंद्र वाढवण्याची गरज आहे. ठाणे शहर वाढतंय, घोडबंदर पट्टा वाढतोय, लोकांना गावाला जाण्यासाठी आरक्षणासाठी काही लिमिटेड ठिकाण असल्यामुळे अतिशय त्रास होतोय आणि आरक्षणमध्ये बदल तयार
आपण आपण त्या खिडक्या वाढवतोय, आताही वाढवलेल्या आहेत आणि ऑनलाईन सुविधा आणखी चांगल्या पद्धतीने स्ट्रॉंग करण्याच्या दृष्टीने प्रयत्न.
महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्याला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.